सेनगाव या ठिकाणी सकल शेतकरी समाजाच्या तर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैलगाडी मोर्चा काढण्यात आला असून यामध्ये सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांना हमीभाव देण्यात यावा आणि पीक विमा देण्यात यावा यासाठी सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैलगाडी मोर्चाचे आयोजन केले होते.
जय जवान, जय किसान. वल्ला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. पीक विमा तात्काळ द्या, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
यावर्षी खरीप आणि रब्बी पिकाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना शासनाकडून कुठलीच मदत मिळाली नसून तात्काळ मदत करण्यात यावी यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सेनगाव पोलिसांकडून कडक बंदोबस्त करण्यात आला होता. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.